जेव्हा समीर सरांनीही मला सिनेमाबद्दल सांगितलं की असा असा मी सिनेमा करतो, तर आधी तेच आलं की अयोध्याबद्दल आहे म्हणजे काय असेल, किंवा खूप व्हायलन्स असेल का, किंवा खूप असं उग्र काही दाखवलेलं असेल का. तर पण सरांशी जेव्हा बोलायला मी सुरुवात केली, डिरेक्टर सरांशी, तर त्यांचे वेगळेच विचार होते की राम मंदिर तयार झालं, एक वर्ष झाली, तर मग नंतर काय, राम मंदिर नंतर रामराज्य आलं पाहिजे, रामराज्य आलं पाहिजे सगळे म्हणतायत, पण रामराज्य आलं पाहिजे म्हणजे नक्की काय, म्हणजे विचारात राम पाहिजे, त्यांच्या वागण्यामध्ये राम पाहिजे, नुसतं राम मंदिर बांधून काहीच होणार नाही. तर हा एक संदेश या चित्रपटातून त्यांनी देण्याचा प्रयत्न केला आहे. मग त्याच्याबरोबर एक स्टोरीही आहे आणि खूप वेगळ्या धाटणीचा एक सिनेमा आहे. एंटरटेनमेंट तर आहेच आणि एक खूप छान मेसेज देखील आहे. या चित्रपटामध्ये मी एका शिक्षिकाची भूमिका करते. आमच्या शाळेतले एक अजित देशमुख नावाचे जे सर आहेत ते एक एज्युकेशनल ट्रिप ऑर्गनाईज करतात आणि मी एक शिक्षकाची भूमिका करते जी सर्व मुलांमध्ये खूप आवडती आहे. एक असते ना टीचर जी मुलं सगळे म्हणजे शेअर करतात, जी कोणाला ओरडत नाही, समजून घेते, नेहमी त्यांच्या बाजूने बोलते, तशी मी टीचर आहे. तर त्या मुलांना सांभाळण्यासाठी सर माझी निवड करतात. त्यातला चार-पाच शिक्षकांची निवड करतात, त्यात मी एक असते की मुलांना तुम्ही सांभाळा कारण मुलं तुमची ऐकतात. तशी मी या मिशनचा एक भाग होते आणि तशी या चित्रपटाला सुरुवात होते. खूप ठिकाणी यायला नक्कीच. मी स्वतः 7-8 वर्षांनी कमबॅक करते, तर माझ्यासाठी एक वेगळा अनुभव होता, कारण एक 7-8 वर्ष मी सतत गृहिणी म्हणून राहिले, 2 मुलं आहेत मला, तेव्हा एक खूप वर्षांनी मी कमबॅक करताना एक कॉन्फिडन्स एक थोडासा असं वाटत होतं की मी कमी नको पडायला, ते एक भीती होती, मी घाबरत होते. पण असं शांत बसले आणि जरा असं श्वास घेऊन रामाचं नाम केलं की नाही, रामावरती मूवी करतोय, काही नाही होणार, करू शकते, ते एक वेगळाच मग ते एक वेगळीच ऊर्जा निर्माण व्हायची की नाही नाही नाही, करू शकतेस, करू शकतेस. अयोध्याला गेलो होतो, खूप वातावरण वेगळं होतं, क्लायमेट आम्हाला साथ देत नव्हतं, एवढी गरमी, एवढी ह्युमिडिटी, मुलांना मुलं एवढी घाम, आम्हाला असं वाटायचं की आता आम्हाला काय होतं. पण त्यावेळेस पण असं विचार करायचो की नाही, आम्ही इथपर्यंत शूट केलं, एवढं छान शूट करतो, इतकं छान झालं, नाही हे कंप्लीट केलंच पाहिजे. तर प्रत्येक वेळेस असं होतं पाठीशी आमच्या राम होता पाठीशी नक्कीच. खरं सांगायचं तर तेवढं मला आठवत नाहीये, कारण मी राहत होते I think हे तेव्हा मी खूपच लहान होते आणि मी तेव्हा केबल पण नव्हती, आम्हाला दूरदर्शन असायचं, म्हणजे केबल असं तरी आमच्याकडे लागलेलं नव्हतं. तर एक बातमीमध्ये आली तेवढंच की ते बाबरी मशीद पाडली, मग दंगल झाले, पण आम्ही कोकणात राहत असल्यामुळे आम्हाला काही त्याचं तेवढं वाटलं नाही की काय इफेक्ट असेल. त्रास I think सगळे मुंबई आणखी मोठ्या मोठ्या शहरामध्ये झाला, त्यामुळे मला त्याची जाणीव काहीच नाही. मी फक्त न्यूजमध्ये, ते देखील दूरदर्शन 10 वाजता न्यूज लागायची किंवा 10 आणि 7 वाजता असायची, तेवढंच मी ऐकलंय. त्या व्यतिरिक्त मला तेवढा अनुभव नाही आहे त्या गोष्टीचा काहीच. ह्या अगोदर मी सिद्धार्थ जाधवबरोबर प्रेमाचा झोलझाल केला, त्याच्या अगोदर मी खूप सारे सिरियल्स केल्या. माझा लास्ट चित्रपट होता एक अलबेला, जो मंगेश देसाईंचा होता एक अलबेलावरती. तर तेव्हा मी 10 वर्ष कंटिन्युअस काम करत होते आणि अचानक मग मूल झालं, मग लॉकडाऊन लागलं, मग दुसरा मुलगा झाला, तर मी गृहिणी म्हणून काम करत होते. तर एका कम्फर्ट लेवलमध्ये मी गेले, घरं सांभाळते, मुलांचं बघते. पण नंतर हळूहळू ना तो फरक पडला. जेव्हा मी कमबॅक केला तेव्हा मला थोडं हे झालं, तर फरक होता की मी त्या कॉन्फिडन्सने काम करू शकते का. पण नक्की समीर सरांचा माझ्यावरचा विश्वास होता, ही स्टोरी इतकी सुंदर होती, माझ्या कॅरेक्टरला साजेशी अशी होती, मुलांना सांभाळायचं होतं, तर ते खूप छान होऊन गेलं, एकदम जमलं सगळं. मी एवढंच म्हणेन की खूप मेहनतीने हा चित्रपट केला आहे. माझा कमबॅक आहे, बाकीचे आर्टिस्ट देखील त्यांचा पहिलाच चित्रपट आहे. मुलांनी खूप मेहनत घेतली आहे, खूप वेगवेगळ्या आम्ही क्लायमेटमध्ये, वेगळ्या कंडिशनमध्ये शूट केलं आहे आणि खूप सुंदर झाला आहे चित्रपट. तर मी सगळ्यांना आवाहन करते की येत्या 24 जानेवारीला हा रिलीज होतो आहे, तर सगळ्यांनी चित्रपटगृहामध्ये येऊन पहा, आम्हाला प्रोत्साहन द्या आणि तुम्हालाही खूप छान वाटेल. एक खूप दिवसांनी मराठीमध्ये असा चित्रपट येतोय, तर तुम्हाला खूप मजा येईल बघताना. Thank you.